पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेच्या चर्चेत एक नाव सध्या खूप गाजत आहे, गाढव. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, गाढव, ज्याला आपण सहसा मेहनती पण उपेक्षित प्राणी मानतो, ते आता पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा आधार बनत आहे. विशेषतः चीनसोबतच्या व्यापारामुळं गाढव पालनाचा व्यवसाय इतका वाढला आहे की याला आता गाढव अर्थव्यवस्था असंही म्हणू लागले आहेत. पण हा व्यवसाय सरकार आणि मोठ्या उद्योजकांसाठी जितका फायदेशीर आहे, तितकाच तो सर्वसामान्यांसाठी त्रासदायक ठरतोय. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. पाकिस्तान जगात गाढवाच्या संख्येबाबतीत तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि याचा फायदा घेताना दिसत आहे. विशेषतः चीनसोबतच्या व्यापाराने या व्यवसायाला चालना मिळाली आहे. एका अंदाजानुसार पाकिस्तानात सध्या सुमारे पंचावन्न लाख गाढवं आहे. यापैकी मोठ्या संख्येने गाढवांचा उपयोग मालवाहतूक आणि शेतीसाठी होतो. पण गेल्या काही वर्षात चीनच्या मागणीमुळे गाढव पालनाला व्यावसायिक स्वरूप प्राप्त झाले आहे. चीनमध्ये गाढवाचं मटण खाल्लं जातंच असं नाही, पण गाढवांच्या चामड्यांपासून पारंपरिक औषधं बनवली जातात, जी अँटी एजिंग आणि आरोग्यवर्धक गुणधर्मासाठी प्रसिद्ध आहे. यामुळे चीनमध्ये गाढवांच्या चामड्याला प्रचंड मागणी आहे. पाकिस्तानातून दरवर्षी हजारो गाढव चीनला निर्यात केली जातात, ज्यामुळे सरकार आणि गाढव पालकांना मोठा आर्थिक फायदा होतो. एका अहवालानुसार पाकिस्तानने दोन हजार एकोणीसमध्ये सुमारे एक पॉईंट आठ लाख गाढव निर्यात केली आणि हा आकडा दरवर्षी वाढत आहे. गाढव पालन आणि निर्यातीमुळे सरकारला परकीय चलन मिळत आहे, जे पाकिस्तानच्या कर्जबाजारी अर्थव्यवस्थेत अत्यंत महत्त्वाचे आहे. याशिवाय गाढव पालन उद्योगाने ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी निर्माण केल्या आहेत. सरकारने या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी काही ठिकाणी अनुदान आणि प्रशिक्षण कार्यक्रमही सुरू केला आहे. पण या गोष्टीचा दुसरा चेहरा सर्वसामान्यांसाठी त्रासदायक आहे. गाढवांच्या वाढत्या निर्यातीमुळे त्यांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. एका गाढवाची किंमत आता दोन ते तीन लाख रुपये झाली आहे, जी काही वर्षापूर्वी फक्त वीस ते तीस हजार रुपये होती. गाढव हे ग्रामीण भागातील शेतीचं आणि मजुरांचं मुख्य आधार आहे. एक गाढव दिवसाला एक टन मालाची वाहतूक करू शकतं आणि यावर साधारणपणे पाच जणांचं कुटुंब उपजीविका करू शकते. पण आता गाढवांच्या किमतीत सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेल्या आहे. परिणामी अनेक शेतकरी आणि छोटे व्यापारी गाढव विकत घेण्यास असमर्थ ठरत आहे, ज्यामुळे त्यांच्या उपजीविकेवर परिणाम होतोय. गाढव पालनाचा व्यवसाय जितका आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे, तितकाच तो सामाजिक आणि पर्यावरणीय समस्याही निर्माण करतोय. गाढवांच्या मोठ्या फार्म्समुळे स्थानिक पाणवठे आणि चारा पाण्यावर ताण येत आहे. याशिवाय गाढवांच्या वाहतुकीमुळे ग्रामीण भागातील रस्त्यांचं नुकसान होत आहे आणि याचा त्रास स्थानिकांना सहन करावा लागतो. सामाजिक दृष्टिकोनातून गाढवपालन हा व्यवसाय काही ठिकाणी वादग्रस्त ठरला आहे. पाकिस्तानच्या गाढवपालन उद्योगाचं भविष्य उज्ज्वल दिसत आहे, विशेषतः चीनसोबतच्या वाढत्या व्यापारामुळं. पण यासोबतच सरकारला यातून निर्माण होणाऱ्या समस्यांकडेही लक्ष द्यावं लागेल.
सर्वसामान्यांना परवडेल अशा किमतीची गाढवं उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं काही धोरणं आखणं गरजेचं आहे. याशिवाय गाढव पालनाचे पर्यावरणीय परिणाम कमी करण्यासाठी आणि स्थानिक समुदायांना होणारा त्रास टाळण्यासाठी टिकाऊ पद्धतीचा अवलंब करावा लागेल. एका बाजूला गाढव पालनामुळं पाकिस्तानची अर्थव्यवस्था सुधारत आहे, तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्यांचं आयुष्य अवघड होत आहे. गाढव ज्याला आपण हसत खेळत खोटं म्हणतो, तीच आता पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेची खरी ताकद बनली आहे. पण प्रश्न हा आहे की ही ताकद सर्वसामान्यांपर्यंत पोहोचेल का? शेवटी पाकिस्तानामध्ये जर गाढवं इतकी महाग झाली तर उद्या पाकिस्तानात गाढव बँक उघडावी लागली तर नवल वाटायला नको. पाकिस्तानबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व विदर्भ मतदारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला फॉलो करायला विसरू नका.